व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा जो आहे तो किचन ऑर्गनायझरचे काही सेटअप मागवलेत मी. आमच्या इथे किचन जे आहे आम्ही ओटा बनवून घेतला आहे. गव्हर्मेंटचं रूम असल्यामुळे म्हणजे क्वार्टर्स आहेत ते, तर तुम्ही तिथे असं काय जास्त तोडफोड करू शकत नाहीत. बऱ्याच अशा गोष्टी ठेवण्यासाठी अडचण पडतं. तर स्टँड मागवले, तर आता काढले मी, तुम्हाला दाखवते. आणि साईडला, ह्या साईडला किंवा ह्या साईडला कुठंतरी मी त्याचं चित्र दाखवेन. क्वालिटी खूप छान आहे आणि ह्याची किंमत मला वाटतं 756 आहे. तर हे तुम्हाला हा स्टँड आहे आणि तुम्हाला ते हे लावून घ्यायचे आहेत. आणि ह्याच्यासोबत हे इतके त्याचे हे आले साईडचे. हा मेनमधला स्टँड आहे. 1 2 हे 3 हेवी आहे, पायावर पडलं तर तुम्हाला लागू शकते, तर सांभाळून तुम्ही मॅनेज करा हे लावताना. 3 कशा कशा हे काढून मी हे करत होते. 3 4 4 5 6 हे 7 आणि हे 8, हे असे स्टँड आहेत ह्याचे. ह्याला असं ह्याच्यामध्ये I think हे असं हे करायचं आहे, असं हे बसवायचं आहे. आधी तुम्हाला व्यवस्थित यायला पाहिजे बसवता. म्हणजे हे जे ह्याच्यामध्ये हे जे हे दिलेत असे हे कट आहे ना, आणि कुठं त्याच्यात ते बसलं पाहिजे. आणि शार्प नाही आहे बिलकुल, तर मी आधी बसवून घेते, असं ते बसणार नाही आहे असं व्यवस्थित. तर हां, ही एक बाजू झाली. तर वजन होतं आहे, तुम्ही दोन्हीही बाजूनी पटपट बसवून घेऊ शकता. मी थोडंसं हे खाली करते आणि मी तुम्हाला दाखवते. I think ह्या साईडनी त्या साईडने असे मध्ये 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 गॅप ठेवून असं बसवायचं. आणि हा जो प्रकार आहे हे कुठेही असं लागत नाही, पूर्ण असं क्वालिटी खूप छान आहे ही. आणि मीशोवरूनच मागवलं आहे, किमतीनुसारच असणार हे मी तुम्हाला सांगते. आपण जशा किमतीचं घेतो ते तसंच भेटणार आपणाला. आणि आपण किंमत घेतलं आपण 10 रुपयाचं आणि त्याच्यात क्वालिटी मागितली 100चं, तर ते कधी होणार नाही. ह्याच्यामध्ये काय काय ठेवू शकतो ते हे मी तुम्हाला माझ्या किचनमध्ये ठेवून दाखवणार आहे. तुम्ही फक्त कपडेच मागवता कपडेच मागवता असं बऱ्याच जणांचं होतं, तर असं काही नाही आहे. बाकीच्या गोष्टी मागवतो पण ते आपणाला किती गरजेचं आहे, ते यूज आहेत का, होतं का, हेही बघायचं असतं. कारण वापरल्याशिवाय वस्तू हातात आल्याशिवाय काही तुम्ही करू शकत नाही. हे असं आहे. आता ह्या बाजूने बाकीचे बसवते. आता इकडे किती कमी आहे, म्हणजे तुम्हाला जसं हवं आहे, तुम्हाला कशी गरज आहे त्यानुसार तुम्ही हे अरेंज करू शकता. आणि मजबूत आहे, खूप मजबूत आहे. मला हे उपयोगाला येईल, पण माझ्या किचनमध्ये ह्याला जागा बसायला पाहिजे.
म्हणजे आपण एकात एक एकात एक भांडे बिंडे घालून ठेवतो ना, त्याऐवजी तुम्ही व्यवस्थित ठेवू शकता. तर हे झालं. एक मिनिट, हे स्टँड मी आता किचनमध्येच घेऊन आले, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्षात मी दाखवते. पण ह्याच्यामध्ये हे ब्लॅक असल्यामुळे इतकं दिसतं की नाही मला हे नाही. हे तुम्हाला जसं गॅपने ठेवायचं आहे तसं तुम्ही करू शकता. हे असं केलं की हे असं दिसेल. म्हणजे आता मी इथे ठेवले तर ह्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही गोष्टी ठेवताना त्याची साईज बघायची त्यानुसार. आता हे इकडं मी कडे ठेवले, दोन्ही बाजूने ठेवायचं आपल्याला बॅलन्ससाठी. आता ह्या बाजूने मी कडे ठेवले तर इकडे दुसऱ्या बाजूने तुम्ही कुठलेही तुमचे काही प्लेट आहेत, डिश आहेत किंवा स्टँडच हेच घ्या हे असं, तर दोन्ही बाजूने आपल्याला बॅलन्स करत ठेवायचं. एकाच बाजूला ठेवलं तर वजन जास्त होतं. आता मी तुम्हाला दाखवते ठेवून ठेवून. आता हा माझा कुकर बसेल का, हे कुकरसाठी मी मोठा गॅप ठेवला कारण पटकन वरती घेता येतं. हा एक याचं हे आहे, त्याची मी लिंक देणार आहे तुम्हाला विश लिंक थ्रू, तर तुम्ही मागवू शकता. डिस्काउंट कधी कधी कमी जास्त असतंय. तर हा वरती तुम्ही इथे ठेवलं किंवा ह्या बाजूला ठेवलं, हे बसून जाणार. त्यानंतर ह्याच्यामध्ये ज्या हेवी आहेत गोष्टी, म्हणजे ज्याला खूप जागा पकडतात, आता ही कडे ठेवली, ह्या कडेमध्ये तुम्ही हे दोन्ही पण तुम्ही इकडे असे ठेवू शकता. आणि ह्याच्यामध्ये हे झाकण पण तुम्ही मॅनेज, म्हणजे घेताना आपल्याला खूप इझिली पडतं, पण एका बाजूने कमी एका बाजूने जास्त असं नाही होणार, तेही बघायचं. कारण ही जागा बघा तुम्ही, ह्याच्यात कुकर ह्याच्यामध्ये तुम्हाला समजा. आता त्याच्यानंतर तुम्हाला ज्या इथं किचनला आपणाला लागणार आहे हे ट्रे आहे, ट्रेमध्ये ट्रे तुम्ही भरपूर ठेवू शकता. ताटं आहे, हे आहे. आता हे वजनाने एखाद्या वेळेस कमी जास्त होतं, ते वजन बॅलन्स करायचं आहे तुम्हाला. आणि इथे पण तुम्ही कुठलेही छोटे पातेले आहेत किंवा मसाल्याचा डब्बा आहे किंवा आपले काय खायचे डब्बे आहेत, म्हणजे खाऊसाठी डब्बा असतो तो तुम्ही ठेवला किंवा डब्बे पण फक्त ठेवला. आता हा इथे बसत नाही, हा बसतो का बघते मी. तर आता हा इथे बसत नाही, तर हा डब्बा मी ह्याच्यावर ठेवला. त्याच्यानंतर हाही डब्बा मी इथे ठेवू शकते. आणि हे आता वजनाला तुम्हाला वाटतं की कमी जास्त होते, तर इकडचं तुम्ही इकडं करू शकता. हे जे स्टँड आहे खाली बॅलन्सला ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे काही गोष्टी ठेवायचे ते व्यवस्थित तुम्ही ठेवू शकता. तर ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकता दोन्ही कुकर, डब्बे, त्यानंतर हे जे काही कढई, प्लेट असे हे ह्याच्यामध्ये व्यवस्थित बसतात. मी आता घाईमध्ये हे केलं आहे जे ठेवलं आहेत, पण हा व्यवस्थित आहे. जागा जी आपणाला खूप पकडते ते कमी पकडते. हे इथं आमच्या किचनमध्ये हा असा प्रकार आहे की जिथं आम्ही काहीच ठेवू शकत नाही. हे आत्ता तर इकडे माझा गॅस आहे आणि जे लागणारे भांडे मी इकडे ठेवू शकते. हे आता घासून ठेवले तर पटकन सुकले की ह्याच्यामध्ये इजी पडते जे लागणाऱ्या गोष्टी आहेत. कारण इथं आम्ही काय बोलतो ट्रॉली किंवा बाकी काहीच इथं करू शकत नाही, त्यासाठी हा स्टँड खूप उपयोगाला आहे. किंमत आहे ह्याची, किंमत तुम्हाला जास्त वाटत असेल 756 आहे, पण किमतीच्या मानाने क्वालिटी खूप छान आहे. अजून एक ऑर्गनायझर मागवलं आहे जे तव्यासाठी आहे किंवा बाकी काही ठेवू शकता, तेही दाखवते. आता मी दुसरा ऑर्गनायझर दाखवते. हा आहे, हाही लोखंडाचा आहे. ह्याची किंमत किती आहे I think मी पाहिलेलं नाही आहे, मी एंडिंगला किंवा लिंक देते तुम्हाला. आणि हे असं आहे, असं पाहिल्यानंतर लक्षात येईल. इथे तुम्ही प्लेट किंवा तवा, फ्राय पॅन काही ठेवू शकता. मी खास हे तव्यासाठी मागवलेत कारण 2-3 वेगवेगळे डोस्याचा ह्याचा त्याचा, तर हा किचनमध्येच ठेवून मी तुम्हाला दाखवते. पण मजबूत आहे. किचनच्या खाली अगर तुम्हाला स्टँड नसेल तिथं खालीही तुम्ही जागा असेल तर तिथेही ठेवू शकता. आता मला कुठेही ॲडजस्ट होतं ते पाहते आणि आपण पाहूया तिथं किचनमध्ये कसं मी ॲडजस्ट करते ह्याला. तर ह्याचीही लिंक देते, ह्याची किंमत मी तुम्हाला बघून सांगते कारण खूप काही मागवलेलं आहे त्यामुळे किंमत माझी लक्षात नाही. जी लिंक दिले त्याच्यावरूनच मागवा, म्हणजे क्वालिटी तीच तुम्हाला भेटेल. हे इथं ठेवलं आहे मी, जे आधीचं स्टँड ठेवलं होतं तिथंच ठेवलं. हे खाली बसतं माझ्या ह्या खाली कप्पा आहे किचनच्या तिथं. तर ह्याच्यात कसं ठेवायचं, हा तवा म्हणजे घासले नाही जात, हे तवे चांगले आहे असतात. तर त्यानंतर हा आहे, तुम्ही प्लेट पण ठेवू शकता. त्याच्यानंतर हा आहे, त्याच्यानंतर मी रेग्युलर वापरते ते आहे. म्हणजे ही एवढी जागा घेण्यापेक्षा दिसायलासुद्धा छान दिसते आणि इजी आहे. ह्याच्यात तुम्ही प्लेट पण ठेवू शकता. मी तुम्हाला प्लेट पण ठेवून दाखवते. हा आता तवा काढला मी इथे. हे मी खास तव्यासाठीच मागवलं आहे कारण मला हे तवे एकावर एक ठेवले ना, हा आहे तवा एकावर एक ठेवला, दुसरा तवा ह्याच्यासोबत, तर हे घासले जातात मागच्या बेस ह्याच्याने. तर असे मी मागवलेत आणि माझ्याकडे डोश्यासाठी ह्याच्यासाठी वेगवेगळे तवे आहेत ते, नाहीतर तुम्ही प्लेट आहेत, मी प्लेट ठेवून दाखवते. त्यासाठी पण हे हा स्टँड बरा पडतो कारण खाली इथे बेस आहे त्याला, त्याच्यामुळे तुम्ही ताटं पण ठेवू शकता, म्हणजे कशालाही तुम्ही वापरू शकता. म्हणजे पाणीही निसरतं, काहीच अडचण पडत नाही असे छोटे मोठे. तर हे असं हे सुद्धा छान वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दोनच ऑर्गनायझर दाखवलो तुम्हाला, एक तो आणि हा. मी हे काढते आधी कारण मी भांडे पुसून लावते. हे ह्याला गंज येणार नाही कारण त्याला पेंट केलेलं, ऑइल पेंट आहे बहुतेक ते की का आहे, पण लोखंड आहे, हेवी आहे एकदम.
वजनाला आहे हे, असं तुम्ही पाहिल्यानंतर ह्याची किंमत काय आहे ते मी तुम्हाला बघून सांगते. ह्याची किंमत 321 दाखवते आणि डिस्काउंट करून 265 की 66 असं काहीतरी मिळाले, म्हणजे नाही मग 50 रुपये कमी आहे. म्हणजे 325चं तुम्हाला 275पर्यंत असं ते बसलेलं आहे. खूप छान आहे. आणि तो जो किंमत आहे दुसऱ्या स्टँडचं जे मी सांगितले होते तुम्हाला, तर त्याची किंमत 756 आहे आणि 690 95 1 92 असं काहीतरी भेटलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी डिस्काउंट आहे त्याच्यामध्ये. तर हे तुम्हाला क्वालिटी तुम्ही पाहू शकता, हा जो आहे हा. आणि असं ह्याच्यात तुम्ही काही वेगळंही म्हणजे अरेंज करून ठेवू शकता. तर हे किचनचे दोन्ही होते आणि आजचा जो होता तो मीशोचाच हॉल आहे. हे जे आहे जे 756 किंमत आहे त्याचं 692 आहे, तर कमी जास्त होऊ शकतं. तर दोन्हीचीही मी लिंक देणार आहे, तुम्हाला हवे असेल तर मागवा. क्वालिटी तुम्ही पाहू शकता, खूप छान आहे, फिनिशिंग खूप आहे, हे कुठंही धारदार नाही आहे की लागत नाही. अशा प्रकारे हे दोन्ही वस्तू तुम्हाला आज मी दाखवल्या.